नमस्कार मंडळींनो, मी doctor Ajay Pawar Sarthi Knowledge Hub या आमच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Sarthi Knowledge Hub नेहमीच नवनवीन योजना असतील, नवनवीन व्हिडिओ असतील आणि माहिती असेल आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला नेहमीच घेऊन येत असते. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती यापुढे आपल्याला मिळत राहावी यासाठी आमच्या Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. आणि आज आपण ज्या योजनेविषयी माहिती घेणार आहोत ती आहे आणि त्या योजनेचं नाव आहे सरसेनापती हंबीरराव मोहिते मोडी लिपी प्रशिक्षण प्रकल्प दोन हजार चोवीस पंचवीस. अगदी नावातच दडला या ठिकाणी मोडी लिपी प्रशिक्षण प्रकल्प. मित्रांनो, हल्ली मोडी लिपीचं महत्व आपल्याला वाढताना दिसत आहे आणि अगदी नुकत्याच झालेल्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने मोडी लिपी फारशी चर्चेत आली. कारण ज्यावेळेस शिंदे समितीचं गठन करण्यात आलं आणि मराठा समाजाबद्दलचे कुणबी असल्याचे जे पुरावे शोधण्यात आले तर त्यामध्ये अनेक पुरावे हे उर्दू आणि मोडी लिपी यामध्ये आपल्याला आढळून आल्याचे दिसतात. मोडी ही म्हणजे ऐतिहासिक भाषा आहे. आजही अनेक आपण शिलालेख असेल, ऐतिहासिक वास्तू असेल, या ठिकाणी जे काही आपण लेख बघतो ते मोडी लिपीमध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजेच इतिहास संशोधनाच्या माध्यमात तर हिचं महत्व तर आहेच, परंतु हल्लीच्या आताच्या अलीकडच्या काळामध्ये ज्या काही कुणबी नोंदी शोधायचं जे काम सरकारने हाती घेतलेलं आहे त्या त्यामध्ये देखील मोडी लिपी जी जाणणारी जी मंडळी आहे त्यांचं महत्व आपण अधोरेखित होताना पाहतोय. आणि या कामी सरकारला देखील मदत व्हावी, इतिहासाचं संशोधन व्हावं, त्याचप्रमाणे कुणबी जे पुरावे जे आहेत त्यामध्ये देखील अगदी ट्रान्सलेट करण्यासाठी आपल्याला आज मोडी लिपी ज्यांना ज्यांना येते त्यांचे आपल्याला दारं ठोठावी लागतात. तर या ठिकाणी संस्थेने असा विचार केला की जर मोडी लिपी वाचणारे लिहिणारे जर आपण जर घडवले तर या माध्यमातून देखील सरकारचं जे काम आहे ते सोपं होऊ शकतं भविष्यामध्ये आणि इतिहास संशोधनासाठी देखील ही गोष्ट पूरक ठरू शकते. म्हणून संस्थेने सरसेनापती हंबीरराव मोहिते मोडी लिपी प्रशिक्षण प्रकल्प दोन हजार चोवीस पंचवीस राबवायचं ठरवलंय. तर हे प्रशिक्षण आपल्याला कशा प्रकारे मिळू शकतं? अगदी मोडी लिपी शिकण्यामधून आपण उत्पन्न देखील कमवू शकतो, कारण आज मोडी लिपी वा वाचता येणाऱ्यांचा भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. अनेक कागदपत्रे ही जुनी कागदपत्रे ही मोडी लिपीत असतात आणि त्यांच्याकडं त्यांचं ट्रान्सलेट करून घेण्यासाठी देखील तुम्ही या माध्यमातून तुमचा व्यवसाय देखील सुरू करू शकता. एक आपल्याला साइड बाय साइड हा व्यवसाय चालू करता येऊ शकतो. तर मोडी लिपी प्रशिक्षण प्रकल्प दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी राबवल्या जात आहे आणि त्यासाठी कोण पात्र आहेत कोण अपात्र आहेत, आपण त्याचे निकष काय आहेत हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी बघणार आहोत. तर बघूया हे मोडी लिपी प्रशिक्षण प्रकल्प दोन हजार चोवीस पंचवीस कसा आहे ते. तर याच्या ज्या काही अटी शर्ती आहेत, म्हणजे हे जे प्रशिक्षण प्रकल्प जो आहे तर त्यासाठी तुम्हाला ऐंशी टक्के उपस्थिती असणं बंधनकारक आहे आणि वीस टक्के जी उपस्थिती आहे ती आजारपण इतर परीक्षा याच्यासाठी तुम्हाला दिल्या जाऊ शकते, परंतु ऐंशी टक्के उपस्थिती जर तुमची जर असेल तर तुम्हाला स्टायपंड देखील मिळणार आहे. म्हणजेच जर तुम्ही जर मोडी लिपी प्रशिक्षण जर घेतलं तर तुम्हाला सरकारतर्फे स्टायपंड म्हणजे तुम्हाला मानधन सुद्धा वरून दिल्या जाणार आहे. म्हणजे प्रशिक्षण तर मिळणारच, वरून स्टायपंड सुद्धा शासन या ठिकाणी द्यायला तयार आहे, पण तुमची ऐंशी टक्के उपस्थिती त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. विद्यापीठाच्या माध्यमातून हा जो प्रकल्प आहे तो राबवला जातोय आणि विद्यापीठाने प्राधिकृत केलेल्या व्यक्तीच्या मार्फतच सारथी संस्थेत प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेच्या आत विद्यार्थ्यांनी त्यांचा उपस्थिती उपस्थिती अहवाल सादर करायचा आहे. प्रशिक्षणास रुजू झाल्यानंतर तसेच अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर संस्थेने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना विद्यार्थ्यांना बंधनकारक राहतील. पहिल्यांदा अर्ज करणारा व सर्व कागदपत्रांची विहित मुदतीत पूर्तता करणारा विद्यार्थी हा प्रथमतः प्रवेश पात्र राहील. म्हणजे जो विद्यार्थी आधी येईल त्याचा ऍडमिशन आधी होणार. तुमच्या मेरिटचं इथं काही मेरिट वगैरे लावल्या जाणार नाही. जो आधी प्रशिक्षणासाठी म्हणजे अर्ज करेल त्याला आधी घेतल्या जाणार आहे. सदरील अभ्यासक्रम कोणत्याही कारणास्तव अर्धवट सोडून दिल्यास सारथी मार्फत विद्यार्थ्यावर केलेला संपूर्ण खर्च वसूल करण्यात येईल. ही देखील महत्वाची सूचना आपण लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर सदर विद्यावेतन फक्त ऑफलाईन कोर्सेस करता, म्हणजे जो ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन मोड आहेत, त्याच्यामध्ये जो ऑफलाईन कोर्स येईल त्याच्यासाठी स्टायफंड दिल्या जाणार आहे. प्रवेश प्राप्त झाल्यानंतर कोणत्याही कारणास्तव विद्यार्थी पहिल्या पंधरा दिवसाच्या आत हजर गैरहजर असल्याचे निष्पन्न झाल्यास त्याचा जो प्रवेश आहे तो रद्द करण्यात येईल. विद्यापीठाने निश्चित केलेल्या संख्येपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास अतिरिक्त अर्ज हे प्रतीक्षा यादीमध्ये ठेवण्यात येतील. सदर प्रतीक्षा यादी ही मान्य संचालक मंडळ यांच्या मान्यतेस अधीन राहून त्या त्या शैक्षणिक वर्षास पात्र किंवा ग्राह्य धरल्या जाईल. विद्यार्थ्याने अर्ज करताना नमूद केलेले व निवड केलेले विद्यापीठ प्रशिक्षण कालावधी दरम्यान बदलता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर आता जर समजा बामूची निवड केलेली आहे आणि तुम्हाला एका महिन्याने वाटलं नाही आता मला इथून पुणे विद्यापीठात जायचं आणि तिथं प्रशिक्षण घ्यायचं, तर तसं चालणार नाही. सदर योजनेचा लाभ हा फक्त मोडी लिपी अभ्यासक्रमापुरता, म्हणजे तुम्हाला इथं दुसरं काही शिकवलं जाणार नाही आणि त्याच्या सोबत या संस्थेचा आणि या प्रकल्पाचा दुसरा कुठलाही संबंध राहणार नाही. तुम्हाला फक्त मोडी लिपी अभ्यासक्रमापुरताच या ठिकाणी तुमच्या तुमचा आणि संस्थेचा संबंध असणार आहे. प्रवेशासाठी विहित कालावधीत पात्र यादीपैकी तीस टक्के महिला आणि पाच टक्के दिव्यांग आणि एक टक्के अनाथ यांच्यासाठी जागा राखीव असणार आहेत. आरक्षण धोरण या ठिकाणी सुद्धा लागू आहे. सदर अभ्यासक्रमाचा लाभ घेत असताना सदर कालावधीत विद्यार्थ्यांकडून कोणताही गैरप्रकार, बेशिस्त वर्तन आढळल्यास प्रवेश रद्द करून विद्यार्थ्यावर केलेला संपूर्ण खर्च, शुल्क, विद्यावेतन काय जे असेल ते सगळं वसूल करण्यात येईल. नियम व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि यासाठी पात्र कोण कोण आहेत, आता या ठिकाणी कोण कोण अर्ज करू शकतात ते देखील आपण या ठिकाणी बघूया. लाभार्थी पात्रता काय आहे, तर उमेदवाराकडे महाराष्ट्राचा रहिवासी असल्यास प्रमाणपत्र पाहिजे, डोमेसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र किंवा तीन वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र. तीन वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र एक असतं आणि एक वर्षाचं एक असतं. तर तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा नॉन क्रिमिलेयर या दोन्हीपैकी एक कोणतंही असलं तरी चालेल. तहसीलचं पाहिजे ते किंवा उपविभागीय अधिकाऱ्याचं. उमेदवाराचा जन्माचा दाखला म्हणजे जन्म प्रमाणपत्र किंवा दहावीचं प्रमाणपत्र ज्याच्यावर आपली जन्मतारीख असते. त्यानंतर आधार कार्ड तुमचं लागणार आहे. उमेदवारांनी ऑनलाईन ऍप्लिकेशन सोबत आवश्यक प्रमाणपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही अर्ज भराल त्यावेळेस ही कागदपत्र तुम्ही जोडायची आहेत. तर अशा पद्धतीने हे हे सगळे कागदपत्रे तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आणि यासाठी तुम्हाला अर्ज करण्याची जी शेवटची जी तारीख आहे या प्रशिक्षण प्रकल्पासाठी, मोडी लिपी प्रशिक्षण प्रकल्पासाठी तुम्ही एकतीस तीन दोन हजार पंचवीस एकतीस तीन पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्यामुळे आज अजून जवळपास दोन महिने बाकी आहेत, पावणे दोन महिने, तोपर्यंत तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. कारण जो आधी अर्ज करेल तो या प्रशिक्षणासाठी पात्र ठरणार आहे. आणि याचं जे संकेतस्थळ आहे ते आहे Sarthi dash Maharashtra G O V dot in. तर या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता कोण अर्ज करू शकणार, तर मित्रांनो हा जो मोडी लिपी प्रशिक्षण प्रकल्प दोन हजार चोवीस पंचवीस जो आहे हा प्रकल्प कौशल्य विकास या योजनेमधून सारथी ही संस्था सारथी ही संस्था हा प्रकल्प राबवत आहे. सारथी ही संस्था मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी या जात या जातींसाठी ही संस्था काम करते, या प्रवर्गांसाठी ही काम करते. आणि या माध्यमातून म्हणजेच आता तुमच्या लक्षात आलं असेल की मराठा असेल, कुणबी असेल, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी या समाजातील विद्यार्थी युवक या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या मित्रांपर्यंत, बांधवांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि मोडी लिपी प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना सांगा.
अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि या माध्यमातून आपण आपला छोटेखानी एक पूरक व्यवसाय म्हणून देखील आपण सुरू करू शकतो. शिवाय ज्यांना संशोधनाची आवड आहे त्यांच्यासाठी देखील मोडी लिपी प्रशिक्षण कार्यक्रम हा महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, त्वरित आपण या ठिकाणी अर्ज करावा. अशा योजनांचा आपण फायदा घेत चला. ग्रामीण भागातील लोकांपर्यंत या योजना सहसा पोहोचत नाही, तर त्या योजना शेवटच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहितीसाठी Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक व शेअर नक्की करा. शिवाय आपल्याला ज्या काही योजना माहीत आहे असेल आणि काही जर आपल्या जर सूचना जर असतील तर त्या देखील नक्की कमेंट करत चला. धन्यवाद.